घेऊन येत आहे शिंदे गावी ते सत्तर शॉप व चाळीस फ्लॅटची भव्य अशी वास्तव श्री प्रभा कोमल कॉम्प्लेक्स नाशिक रोड छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून फक्त सहा किलोमीटर अंतरावर हवेशीर ठिकाण उत्कृष्ट दर्जेदार काम

नाशिक आणि तिंडोरी लोकसभा मतदारसंघातील वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार करण गायकर आणि मालतीताई मालती यांनी आज मोठे शक्ती प्रदर्शन करत उमेदवारी अर्ज दाखल केला नाशिक येथील बीडी भालेकर मैदानातून सुरू झालेल्या भव्य शक्ती प्रदर्शन यात्रेत नाशिक लोकसभा मतदारसंघातील अधिकृत उमेदवार करण गायकर आणि तिंडोरी लोकसभा मतदारसंघातील अधिकृत उमेदवार मालतीताई थविल ठोमसे यांच्यासह नाशिक जिल्हा अध्यक्ष पवन भाऊ पवार नाशिक शहर अध्यक्ष अविनाश शिंदे दादा गायकवाड उर्मिला गायकवाड चेतन गांगुर्डे बाळासाहेब शिंदे भीमचंद चंद चंद्र मोरे आदी मान्यवर उपस्थित होते सदर प्रचार फेरी शालीमार मेहर मार्गे जिल्हा अधिकारी कार्यालय जवळ आणण्यात आली यावेळी नाशिक आणि दिंडोरी लोकसभा मतदारसंघातून वंचित बहुजन आघाडीचे करण कायकर आणि मालतीताई थविल ठोमसे हे प्रचंड बहुमताने विजय होतील असा आशावाद यावेळी उपस्थित विविध मान्यवरांनी व्यक्त केला सभा वंचित बहुजन आघाडी छावा क्रांतीवीर सेनेच्या वतीनं मी अधिकृत उमेदवारी अर्ज आज शक्तीप्रदर्शनासह सर्वसामान्य मतदार बंधू भगिनींना घेऊन दाखल करत आहेत अनेक लोकांना त्यांचा विजय करण्यासाठी त्यांच्या बलाढ्य नेत्यांना आणावं लागतं आमच्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महात्मा ज्योतिबा फुले राजश्री शाहू महाराज बिरसा मुंडा यांसह सगळ्याच थोर पुरुषांचे आशीर्वाद आणि तेच माझे सेलिब्रिटी आहेत प्रकाश श्रद्धेव प्रकाश आंबेडकर साहेब हे माझ्यासाठी आयडॉल आहेत आणि त्यांचे विचार घेऊन या नाशिक लोकसभेमध्ये आम्ही वंचितचा झेंडा शंभर टक्के फडकवू विजयाची गुढी आणि विजयी वंचितचा पहिला खासदार म्हणून या नाशिकमधून मी आम्ही सर्व ही सगळी मतदार बंधू भगिनी विजयी करण्यासाठी काम आहे आणि त्या माध्यमातून या नाशिकमध्ये शहरामध्ये शेतकरी असेल कामगार असेल सहकार असेल आरोग्य असेल या धोरणांवर सकारात्मक काम करून त्याला प्रगतीच्या दिशेने नेण्याचं धोरण हे माझं आहे त्याच्यामुळं विजय निश्चित आहे फक्त ता वीस तारखेची अवकाश बाकी आहे आपल्या नामांकन अर्जाचं हे झालेलं आहे आज आपल्या पुढे महाराष्ट्राच्या आपल्या सगळ्यांच्या साक्षीने आपल्या ताई मालती ताई आणि आपल्या सगळ्यांचे आवडते काय कर सर यांनी आज आपल्या याच्यातून वंचित बहुजन आघाडीमधून अर्ज सहाय्य केलेला आहे तर मी कळकळची विनंती करणार आहे सगळ्यांना हा जोडून विनंती करणार आहे की आता पहिले तर म्हणायचं आहे रात्रवेळीची आहे पण आता दिवस सुद्धा चाल आलेला आहे तुमच्या आमच्यासाठी सगळ्या समाजासाठी त्याची जाण ठेवून सगळ्यांनी कुठल्याही हमेशाला बळी न पडता जी येता वीस ताषात जे मतदान होणार आहे तर सगळ्यांनी जागृत होऊन वंचित बहुजन नागणीला मत द्यायचं आहे आपले जो उमेदवार आहे आता आपल्या म आणि गायकर सर यांना मतदान देऊन प्रचंड मताने विजयी करावा आणि ते आपले अशा आपल्याला गरज आहे संविधान वाचवायची ते संविधान वाचवण्यासाठी आपल्याला वंचित बहुजन आघाडी आणणं खूप गरजेचं आहे कारण संविधान वाचलं तर आपण सर्व वाचणार आहोत मी विनंती करून आपल्या जे उभे आहे त्यांना मतदान देऊन प्रचंड मताने विजयी करावं ही विनंती करून वंचित बहुजन वंचित बहुजन बोला काय सांगा हा काय सांगाल तुम्ही या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज तीन मे रोजी आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने नाशिक येथील दिंडोली लोकसभेचा जो उमेदवारी अर्ज आहे तो अर्ज आम्ही भरलेला आहे या अर्ज भरण्याच्या पार्श्वभूमीवरती एकच गोष्ट सांगतो की काल तुम्ही महायुतीची रॅली बघितली असेल महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री दोन दोन इथं आल्यानंतर सुद्धा त्यांना गर्दी जमा करण्यासाठी पैशांचा वापर करावा लागला त्या अर्थी जनता त्यांच्यावरती नाराज आहे महायुतीचे तीन तीन पक्ष एकत्र आहेत त्यांना सुद्धा गर्दी गर्दी जमवण्यासाठी पैशांचा वापर करावा लागला याचा अर्थ लोक त्यांनाही स्वीकारणार नाही नाही आहे ना परंतु वंचित बहुजन आघाडीची तुम्ही आज जर रॅली बघितली असेल तर अक्षरशः मुंगीलाही शिरायला जागा नाही अशा पद्धतीची जी गर्दी होती ती गर्दी आमचा विजय निश्चित करत आहे शेतकऱ्यांचे प्रश्न आरोग्याचा प्रश्न आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट की ज्या भारतीय केंद्रीय मंत्री दिंडोरीमध्ये होता त्यात भारती ताईंनी आरोग्याच्या प्रश्नावरती कुठलंही काम केलं नाही अक्षरशः आदिवासी भागामधल्या गृहिणी किंवा ज्या माता असतात त्या प्रसूती करताना मरम पावलेल्या आहेत लाज वाटायला पाहिजे की आपण ज्या मत मतदान क्षेत्रातून जातो आणि केंद्रीय मंत्रीपद बसवतो त्या मंत्रालयात जाऊन जर तुम्ही इथल्या गर्भवतींचे प्रश्न सोडू शकला नसाल तर तुमच्यावरती लालच आहे आणि त्यामुळे आम्ही ही उमेदवारी जाहीर करतोय वंचित बहुजनांचे प्रश्न मराठा आरक्षणाचा प्रश्न ओबीसींचे प्रश्न दलितांचे प्रश्न आदिवासींचे प्रश्न यावरती आमच्या उमेदवार काम करणार आहेत आणि नक्कीच सर्वसामान्य जनता आमचे जी उमेदवार आहे ते आदिवासींची लेख आहे मराठ्यांची सून आहे दोन्ही समाजातले उमेदवार दोन्ही समाजातले मतदार आम्हाला मतदान करणार आहेत आणि आमचा विजय आम्ही निश्चित करणार आहोत बोला सर वंचित भोजन आघाडी उपमहानगर प्रमुख सुनील अशोक साळवे आज या ठिकाणी ही जी हा जनसमुदाय जो उसळलेला होता आणि हा जनसमुदाय मतदानाच्या रूपात सुद्धा आम्हाला सगळ्यांना विश्वास आहे का तो परिवर्तित होईल आणि आमचा उमेदवार हजारो लाखो मताचा लीड घेऊन या ठिकाणी निवडून येईल थोडं बोलून थांबतो जय जयसिंग जय वंचित भाऊ समोर करून आणि उमेदवार या ठिकाणी संजय बाळासाहेब आंबेडकरांनी निवडलेला आहे आणि आताच भाऊने जसं सांगितलं की वंचितांच्या न्याय हक्कासाठी खऱ्या अर्थानं नाशिकमध्ये आणि दिल्लीमध्ये दोन्ही तरुण आणि करत जा आणि एकच शिक्षित उमेदवार उमेदवार आहे करण भाऊच्या रूपाने या मतदारसंघामध्ये अवघ क्रांती झाल्याशिवाय राहणार नाही त्या ठिकाणी बेरोजगारांना रोजगार मिळाल्याशिवाय राहणार नाही शिक्षकाचे शिक्षणाचे दरवाजे या या ठिकाणी उघडतील आणि शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी सुद्धा ते सदैव तत्पर आहेत आणि राहतील सर्वांगीण विकासासाठी वंचितांच्या सर्वांगीण विकासासाठी आम्ही सर्व पदाधिकाटी त्यांच्या पाठिंबा आहे आणि याच्या निवडणुकीमध्ये शंभर टक्के आमचे दोन्ही उमेदवार दिंडोरी आणि नाशिकच्या दोघंही उमेदवार निवडून येतील असा मला पक्का विश्वास आणि खात्री देखील आहे स्वाभिमानी नेते श्रद्धेव बाळासाहेब आंबेडकर यांनी बी जे पीच्या विरोधात दंड तोपटले आहे संविधान वाचवण्यासाठी लोकशाही वाचवण्यासाठी निजामी मराठ्यांना धडा शिकवण्यासाठी गरीब मराठ्यांना न्याय देण्यासाठी या महाराष्ट्रातील सर्वात तरुण उमेदवार म्हणून करण भाऊ सारखा हिरा या नाशिकमधून सद्य बाळासाहेब आंबेडकरांनी निवडला आहे त्या हिराणी आतापर्यंत मराठा आरक्षण असेल शेतकऱ्यांचे प्रश्न असेल याच्यावर वेळोवेळी तीनशे पासष्ट दिवस काम करत आहे आणि वंचित बहुजन आघाडीचं जे संघटन आहे ते श्रद्धे बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली इतकं मजबूत आहे की या ठिकाणी दादासाहेब गायकवाडानंतर या नाशिक जिल्ह्याला करण गायकरच्या रूपाने एक नवीन खासदार बघायला भेटेल वंचित बहुजन आघाडी नाशिक लोकसभा व दिंडे लोकसभा या दोन्ही लोकसभेचे उमेदवारी अर्ज आज या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष मोहन पवार नाशिक महानगराचे महानगर प्रमुख अविराजी शिंदे जिल्ह्याचे उपाध्यक्ष नितीनजी मोहिते त्याचप्रमाणे वामनराव गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आज संपूर्ण करण्यात आलेला आहे वंचित बहुजन आघाडीचा सर्व सर्वे श्रद्धे बाळासाहेब आघाडीकर बहुजनांची साठी कामगारांच्या हितासाठी वंचितांच्या हितासाठी जी लढाई जी सुरू केलेली आहे ती लढाई शिव फुले शाहू आंबेडकर या विचारांची महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी कामगार दस्तांना खऱ्या अर्थाने गेल्या 10 वर्षादाذ इतिहास नाशिक दा तर सदर शक्ती प्रदर्शन यात्रेत वंचित बहुजन आघाडी आणि छावा क्रांतीवीरसेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनल ला सबस्क्राईब जरूर करा लाईक करा कमेंट करा आणि शेअर करा बेलायकॉन वर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा